आपण नेहमी म्हणतो महाराष्ट्र हे मेहनती लोकांचं राज्य आहे, पण ही मेहनत फक्त बोलण्यातच राहिली तर काय उपयोग? 2024 मध्ये महाराष्ट्रात 1.13 लाख कोटींची फॉरेन इन्व्हेस्टमेंट आली, पण ते प्रोजेक्ट अजून पण सुरू झालेले नाहीत. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात 2.5 लाख कोटींचे प्रोजेक्ट अनाऊन्स झाले, पण त्यापैकी फक्त 30% प्रोजेक्टवरती काम सुरू झालं आणि सुमारे 30% मोठ्या पायाभूत प्रकल्पांचं काम हे अपेक्षेपेक्षा 3 ते 5 वर्षांनी उशिरा सुरू आहे. यावरून समजतं की महाराष्ट्राकडे पैसा आहे, पण काम करण्याची गती नाही. आणि याचा सगळा दोष आपण देतो सिस्टीमला की सिस्टीम स्लो आहे, पण खरं तर आपण स्लो आहोत. कारण जेव्हा कोणीतरी बाहेरून येऊन हे प्रोजेक्ट कंप्लीट करतो, तेव्हा आपण म्हणतो की त्यांनी आपला महाराष्ट्र घेतलाय, पण त्यांनी आपला महाराष्ट्र घेतला नाही, तर महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावलाय. जसं की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड हा प्रोजेक्ट 1997 पासून अडकलेला होता, पण 2021 मध्ये अदानी ग्रुप आला आणि फक्त 4 वर्षात गौतम अदानींनी हा प्रोजेक्ट कंप्लीट करून दाखवला. हे airport 5G connected smart airport आहे, जिथे डिजी यात्रा, AI based baggage tracking, zero manual checking यांसारख्या आधुनिक सुविधा आहेत. 19,650 कोटींचा खर्च करून बनवलेला हा प्रोजेक्ट महाराष्ट्रातल्या 2 लाखपेक्षा जास्त तरुणांना रोजगार निर्माण करून देणार आहे आणि दरवर्षी 9 कोटींपेक्षा जास्त प्रवाशांना मॅनेज करणार आहे. महाराष्ट्राला आता फक्त शब्दांची नाही, तर काम करणाऱ्यांची गरज आहे, कारण देश बोलणाऱ्यांमुळे नाही, तर काम करून दाखवणाऱ्यांमुळे पुढे जातो. जय महाराष्ट्र.